आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
बाळासाहेब गुंजाळ सरपंच पाठीमागे, बाळासाहेब गुंजाळ सरपंच पाठीमागे. या ठिकाणी आता ज्यांनी फळी फोडली ते प्रसिद्ध बैलगाडा मालक एकच मिनिटात सन्माननीय बाळा बाळासाहेब गुंजाळ सरपंच पाठीमागे, बाळासाहेब गुंजाळ सरपंच पाठीमागे. या ठिकाणी आता ज्यांनी फळी फोडली ते प्रसिद्ध बैलगाडा मालक एकच मिनिटात सन्माननीय बाळा.